झाड मूक सुस्कारत होतं. वणव्याची ढिरकी आठवत आसमान नेहमी गदगदत होतं. पूर्वी झाड पाखरांचं आभाळ अंगभर मिरवायचं. पूर्वी झाड पाखरांचं आभाळ अंगभर मिरवायचं. घरट्यातील कणकण रंध्रारंध्रात साठवायचं. झाड बनलं हतबल सुन्न. झाड बनलं हतबल सुन्न, निष्पाप पिसांची होळी पाहत. बुंध्या बुंध्यातील ठसठस एवढीच उरली अस्तित्व खूण. नाजूक हिरवी वेल लपेटत काळोख पुसताना धीर देई. नाजूक हिरवी वेल लपेटत काळोख पुसताना धीर देई. लव लव पालवी दाखवत उभारीचे बळ देई. झाड, झाड आता भल्या सकाळी खोल मातीत झिरपत आहे. झाड, झाड आता भल्या सकाळी खोल मातीत झिरपत आहे. पुसन काजळी, शुभ्र डहाळी, निळ्या पंखांना खुणावत आहे. निळ्या पंखांना खुणावत आहे.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे गाव. कधी कधी वाटत राहतं गावच आपली बेस होती. कधी कधी वाटत राहतं गावच आपली बेस होती, घरासोबत माणसांनाही मर्यादेची वेस होती. कधी कधी वाटत राहतं गावच आपली बेस होती, घरासोबत माणसांनाही मर्यादेची वेस होती. घरं होती छोटी पण माणसांची मनं होती मोठी. घरं होती छोटी पण माणसांची मनं होती मोठी. नाती गोती आणि माणुसकीची नव्हती तिथं खोटी. लहान मोठा साऱ्यांनाच दिला जायचा मान आणि आनंदानं झोळीत पडायचं गरिबाच्याही दान. सणवार आणि जत्रामधून पाळलं जायचं भान. सणवार आणि जत्रामधून पाळलं जायचं भान. ठेचासोबत भाकरीचे न्याहारी असायची छान. अध्यात्मानं रंगून जायचा पारावरचा कट्टा. अध्यात्मानं रंगून जायचा पारावरचा कट्टा. चुकीचं वागल्यावर मिळायचा थोरा मोठ्यांचा रट्टा. लाल मातीत तालमीच्या भिजायचं घामानं अंग. लाल मातीत तालमीच्या भिजायचं घामानं अंग. आणि चुलीवरच्या जेवणात नव्हता कुठलाच बाजारू रंग. आठवड्यातून एकदाच दिसायचं टीव्हीवरती रामायण. आठवड्यातून एकदा दिसायचं टीव्हीवरती रामायण. नित्यनेमानं चालू असायचं मंदिरामध्ये पारायण. गाव मात्र आता पहिल्यासारखा राहिला नाही. गाव मात्र आता पहिल्यासारखा राहिला नाही. साधेपणा पूर्वीसारखा त्याचा अलीकडे पाहिला नाही. गावात आता चौका चौकात टावर लागले दिसू आणि तरुण पोर तालीम सोडून टपरीवर लागले दिसू.
डीजे वरतीच वाजू लागलेत गौराईची गाणी, डीजे वरतीच वाजू लागलेत गौराईची गाणी आणि दुकानात विकलं जाते बाटलीमधून पाणी. टिकली आली आणि गायब झाला कुंकवाचा टिळा, टिकली आली आणि गायब झाला कुंकवाचा टिळा. पाण्यापेक्षा रसायनावर पिकतोय भाजीपाल्याचा मळा. रंगत नाही शेतात आता ती हुरड्याची पार्टी, रंगत नाही शेतात आता ती हुरड्याची पार्टी. मैदान मोकळं, मोबाईलमध्येच रमू लागली कार्टी. राजकारणाचं वारं लागले आता गावागावात शिरू, राजकारणाचं वारं लागले आता गावागावात शिरू. शाळा सोडून तरुण लागलेत नेते मागे फिरू. कुणालाही कशाचंही आता राहिलं नाही बंधन, कुणालाही कशाचं आता राहिलं नाही बंधन. हाय हॅलोनं बंद केलं रामरामचं वंदन. माया ममता प्रेम जिव्हाळा, माया ममता प्रेम जिव्हाळा सारं मागं सरले, माया ममता प्रेम जिव्हाळा सारं मागं सरले. गावाचं गावपण फक्त आता नावापुरतं उरलंय, गावाचं गावपण आता फक्त नावापुरतं उरलंय. धन्यवाद.
माझा रोल नंबर 3 आहे. मी माझी गझल काव्य रचना सादर करत आहे. चालवेना वाट ज्याला, चालवेना वाट ज्याला, जा तयाला हात दे. दुःख त्याचे ऐकताना सांत्वनाची साथ दे. ज्योत व्हावी काळजाची, ज्योत व्हावी काळजाची थोपवाया वादळे, तेवती ठेवायला ती साधनेची वात दे. जे मिळाले, जे मिळाले जीवनी या संगतीना यायचे, जे मिळाले जीवनी या संगतीना यायचे, द्यायचे सारे अखेरी तेच गाणे गात दे. घास सोन्याचा नको रे, घास सोन्याचा नको रे, सांगती माता पिता, भाव मायेचा जरासा मांडल्या पानात दे. चालली सारी कमाई, चालली सारी कमाई आंधळ्या कांडाकडे, दान द्यावे वाटते ते राबत्या हातात दे. जन्म आहे माणसाचा, जन्म आहे माणसाचा भावना जाणायला, अर्थ तूही भावनांना चांगल्या शब्दात दे. चालवेना वाट ज्याला, जा तयाला हात दे.
पोटात भूक असताना गणिती संकल्पना शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या मनात येणाऱ्या या भावना आहेत. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अपूर्णांक. पूर्णांक की अपूर्णांक, अपूर्णांक की पूर्णांक, आयुष्याच्या गणिताशी या दोघांचा मेळ जमेना हो. आणि गुरुजी तुमचा अपूर्णांक माझ्या अपूर्णांकात कसा तो भिनेना हो.
कधी अंश मोठा तर कधी छेद लहान, कधी अंश छोटा तर कधी छेद महान. अशा या संकल्पनेशी मज कल्पनेचे पटेना हो आणि गुरुजी तुमचा अपूर्णांक माझ्या अपूर्णांकात कसा तो भिनेना हो. आ वासून तोंड आम्ही वाट बघतो उमगण्याची, पुस्तकी गणितामध्ये ना रीत आहे जगवण्याची. गणिती अचूकतेचा आयुष्याशी धागा कसा तो जुळेना हो आणि गुरुजी तुमचा अपूर्णांक माझ्या अपूर्णांकात कसा तो भिनेना. गुरुजी तुमची तगमग कळते मनाची घालमेल, पण कसं सांगू तुम्हाला काहीच नाही हो आलबेल. वास्तव आणि विषयातला दुरावा सरता सरेना हो आणि गुरुजी तुमचा अपूर्णांक माझ्या अपूर्णांकात कसा तो भिनेना. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे वर्किंग वुमन. कसरत घड्याळाच्या काट्यावरची रोजच करावी लागते. कसरत घड्याळाच्या काट्यावरची रोजच करावी लागते. नोकरी करता करता घरही सावरावे लागते. नोकरीच्या ठिकाणी स्त्री पुरुष समान, नोकरीच्या ठिकाणी स्त्री पुरुष समान, घरात काम करताना मात्र बाईचाच मान. धुनी भांडी उष्टी खरकटी, धुनी भांडी उष्टी खरकटी नित्य नियमानं करावं. धुनी भांडी उष्टी खरकटी नित्य नियमानं करावं. कधी कुरबुर केली तर सारं तुझंच आहे म्हणावं. नोकरी करता करता नातीगोती सांभाळायची, नोकरी करता करता नातीगोती सांभाळायची आणि यांना किंमत मात्र आम्ही कमवलेल्या पैशांची. कामाचा ताण आणि घरचा आराम, कामाचा ताण आणि घरचा आराम यांचा कधी मेळच बसत नाही. कितीही केले घरच्यांसाठी तरी कोणी केले म्हणत नाही. कर्तव्य तुझं तूच निभावायचं, कर्तव्य तुझं तूच निभावायचं, कामातच खरा आनंद आहे असं स्वतःला समजवायचं. वर्किंग वुमनचं भाग्य सर्वांच्या वाट्याला येत नाही. वर्किंग वुमनचं भाग्य सर्वांच्या वाट्याला येत नाही. वर्किंग वुमन या नावापेक्षा जगात भारी काम नाही. कष्ट करण्याचं तुला बळ मिळू दे, कष्ट करण्याचं तुला बळ मिळू दे, तुझ्या कष्टांना नवचेतना मिळू दे, तुझ्या कष्टातून तुझा संसार फुलू दे आणि तुझ्या लेकरांना सर्व सुख मिळू दे, तुझ्या लेकरांना सर्व सुख मिळू दे. धन्यवाद.
मानवाच्या जन्मालो मी भारतवासी झालो, मानवाच्या जन्मालो मी भारतवासी झालो, भारतीय माझी ती जात, मरण याव गुणगान गात. मानवाच्या जन्मालो मी भारतवासी झालो, मानवाच्या जन्मालो मी भारतवासी झालो. भारतीय माझी ती जात, मरण याव गुणगान गात. भारत माझा धर्म, तिरंगा माझी शान, मी भारतीय असल्याचा आहे मजला तो अभिमान. भारत माझा धर्म, तिरंगा माझी शान, मी भारतीय असल्याचा आहे मजला तो अभिमान. जाती भेदा घालू लात, दिन दुबळ्या देऊ साथ. जाती भेदा घालू लात, दिन दुबळ्या देऊ साथ. भारतीय माझी ती जात, मरण याव गुणगान गात. राष्ट्रगीत प्राण माझा, श्वास माझा संविधान, संविधानामुळेच आहे मला माणूस म्हणून मान. राष्ट्रगीत प्राण माझा, श्वास माझा संविधान, संविधानामुळेच आहे मला माणूस म्हणून मान. आरक्षण मानवतेच, जोडू माणुसकीच नात. आरक्षण मानवतेच, जोडू माणुसकीच नात. भारतीय माझी ती जात, मरण याव गुणगान गात. मानवाच्या जन्मालो मी भारतवासी झालो, मानवाच्या जन्मालो मी भारतवासी झालो. भारतीय माझी ती जात, मरण याव गुणगान गात. धन्यवाद.
कवितेचं शीर्षक आहे बाप. राष्ट्रभक्तीनंतर आता पुन्हा कुटुंबाकडे येऊया. गेय कविता आहे. थंडी वाऱ्यात गोठतो, उभा पावसात भिजतो. थंडी वाऱ्यात गोठतो, उभा पावसात भिजतो. लेकरांच्या घासासाठी बाप उन्हात जळतो. लेकरांच्या घासासाठी बाप उन्हात जळतो.
काळ्या मातीत राबतो, लोक आईचा शोभतो. काळ्या मातीत राबतो, लोक आईचा शोभतो. धरित्रीच्या पाण्यासाठी रात्रंदिस तो चिटतो. धरित्रीच्या पाण्यासाठी रात्रंदिस तो चिटतो. हिरवगार ते शिवार मोत्या पाचून भरता. हिरवगार ते शिवार मोत्या पाचून भरता. रापलेल्या मुखावरी मळा हशाचा फुलतो. रापलेल्या मुखावरी मळा हशाचा फुलतो. राजा बळी हा पोशिंदा गंध मातीचा वाटतो. राजा बळी हा पोशिंदा गंध मातीचा वाटतो. मोती होताना घामाचा थेंब रक्ताचा आटतो. मोती होताना घामाचा थेंब रक्ताचा आटतो. दिसभर राबून तो, दिसभर राबून तो रात्री भजनी डोलतो. दिसभर राबून तो रात्री भजनी डोलतो. त्याच्या चरणाशी मला देव विठ्ठल भेटतो. त्याच्या चरणाशी मला देव विठ्ठल भेटतो. त्याच्या कष्टाचं मोल साऱ्या जगाला कळू दे. त्याच्या कष्टाचं मोल साऱ्या जगाला कळू दे. बाप माझा संत त्याला माझं आयुष्य मिळू दे. बाप माझा संत त्याला माझं आयुष्य मिळू दे.
मेरी स्वरचित कविता का नाम है जीवन की राह. मंजिल से आगे बढ़कर तू मंजिल तलाश कर. मंजिल से आगे बढ़कर तू मंजिल तलाश कर. मिल जा.